आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची येणारी दोन हजार पंचवीसची निवडणूक मिरज प्रभाग क्रमांक चार मधून सामाजिक कार्यकर्ते श्री विवेक शेटे यांची पत्नी सौ अपर्णा विवेक शेटे इतर मागास वर्गातून इच्छुक असून त्या एक धडाडीच्या कार्यकर्त्या आहेत. सुशिक्षित उमेदवार असून त्या सर्वसामान्य कुटुंबातील आहेत. त्यांना राजकारण व प्रभागातील समस्यांची जाणीव आहे. कैलासवासी प्राध्यापक शरद पाटील यांचे ते जवळचे कार्यकर्ते आहेत. राजकारणात कैलासवासी प्राध्यापक शरद पाटील यांना ते आपले प्रेरणास्थान समजतात. संपूर्ण मिरज शहरात ते मॉर्निंग ग्रुप संस्थापक म्हणून प्रसिद्ध आहेत. समाजामध्ये प्रामाणिक नेतृत्व करणारे असे तरुण तडफदार कार्यकर्ते ते असून कोणत्याही धार्मिक कार्यक्रमांमध्ये दोन्ही पती व पत्नी उपस्थित राहतात. प्रत्येक वर्षी ते रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेत असतात. त्या ठिकाणी अनेकांना सहकार्य करणे, सुशिक्षित बेरोजगार तरुणांना मार्गदर्शन करणे, अशा प्रकारचे तरुण नेतृत्व म्हणजे श्री विवेक शेटे आणि यासाठीच प्रभाग क्रमांक चार मधून त्यांच्या पत्नी अपर्णा विवेक शेटे महिला ओबीसी प्रवर्गातून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असून भारतीय जनता पार्टीकडून ते निवडणूक लढविणार असल्याने मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय सुरेश भाऊ खाडे यांच्याकडे त्यांनी तसा प्रस्ताव ठेवलेला आहे. प्रभाग चार मधील नागरिकांची मागणी आहे की आपण अशा सुशिक्षित, अभ्यासू, तरुण तडफदार महिला उमेदवारास संधी दिल्यास आम्ही त्यांना मोलाचे सहकार्य करू व निवडणुकीत विजयी करू. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.